मित्रांनो, पावसाचे दिवस आहेत आणि या पावसाच्या दिवसामध्ये व्हायरल इन्फेक्शनचं प्रमाण अधिक वाढलं असतं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामध्ये प्रामुख्याने सर्दी खोकला हा हमखास येतोच आणि आजच्या या कंडिशनमध्ये दिवसभर आपण पाहतोय की हॉस्पिटल किंवा दवाखाने फुल भरलेले असतात, ते केवळ सर्दी आणि खोकल्याने भरले असतात, याच आजाराने भरले असतात. तर मित्रांनो, यापासून जर आपल्याला सुटका मिळवायची असेल तर आपण काही घरगुती उपाय केले पाहिजेत जेणेकरून की आपला आराम मिळू शकेल. तर मित्रांनो, त्यातला पहिला उपाय आहे, जेव्हा आपला सर्दी खोकला होतो त्यावेळेस आपण गवती चहा, लवंग, काळी मिरी, दालचिनी हे एकत्र करावं आणि साधारणतः पाच ते दहा मिनटं याला शिजवावं चांगलं, त्याचा काढा करावा आणि हा काढा करून जर आपण सकाळ सकाळी घेतला आणि झोपताना घेतला तर निश्चित आपल्याला आराम मिळेल. आपला जो सर्दी खोकला आहे तो गायब झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, दुसरा उपाय आहे साधा सोपा आहे की जो आपल्या घरातच उपलब्ध असतो. प्रामुख्यानं आपल्या घराच्या दारामध्ये, अंगणामध्ये तुळस असते. त्या तुळशीची साधारण आठ ते दहा पानं घ्या. ती आठ ते दहा पानं पाण्यामध्ये उकळावा चांगल्या रीतीनं आणि बाहेर काढल्यानंतर त्याच्यामध्ये साधारणतः एक चमचा लिंबाचा रस टाका. लिंबाच्या रसामध्ये सी जीवनसत्व म्हणजे क जीवनसत्व आपण म्हणतो आपण, क जीवनसत्व असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि आपण आजारापासून दूर राहतो. मित्रांनो, पुढचा उपाय आहे, ज्यावेळेस सर्दी खोकला होतो त्यात आपल्या घशाचे त्रास आपल्याला जाणवतात आणि हा घसा साफ होणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी आपल्याला कडुलिंबाची एक दोन तीन पानं घ्यायची आहेत, ती पाण्यामध्ये उकळती ठेवायची आहेत आणि त्याच्यामध्ये एक चमचा मध टाकायचा आहे आणि कडुलिंब आणि मध यांच्या पाण्याने गुळणी करायची आपल्याला. त्यामुळे काय होईल, घशातील इन्फेक्शन नष्ट होईल आणि आपला घसा पूर्णपणे साफ होईल. किंवा जर आपल्याकडे जर ज्येष्ठमध असेल तर ज्येष्ठमध पावडर एक चमच्याभर जर आपण चाटली, जिभेवर ठेवली तर पूर्णपणे घशावरती काय होईल, त्याचा परिणाम होईल आणि पूर्ण आपला घसा साफ झाला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, पुढचा उपाय आहे, आपला आपल्या घरामध्येच स्वयंपाका किचनमध्येच आपलं असतं, चार पाच काळी मिरी घ्या, आले घ्या, जिरे घ्या, यांची पूड तयार करा आणि कोमट पाण्यामध्ये याला एकत्र करा आणि सकाळ सकाळी हे घ्या. निश्चित तुम्हाला चांगला आराम मिळेल, सर्दी खोकल्यापासून तुम्हाला सुटका होईल. मित्रांनो, त्याचबरोबर सुपारीची पानं जर आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या घरासमोर सुपारी झाड असेल तर सुपारीची पाने थोडीशी घ्या, ते पानं चेचा, त्याचा रस काढा आणि त्या रसामध्ये एक चमचा मध टाका. हे मध टाकून त्याचं मिश्रण जर आपण चाकत राहिलो, चाटत राहिलो तर निश्चित सर्दी खोकला आपला कायमचा नष्ट झालेला पाहायला मिळेल. छातीमध्ये कफ आहे तो कफ नष्ट झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. जर आपल्या घरात एखादं लहान बाळ असतं आणि या लहान बाळाला कफ झाला त्रास झाला, खूप झाला असेल तर अशा वेळेस आपल्या घरात असणारी मोहरी असते, साधारणतः अर्धा चमचा मोहरी घ्या, ती ठेचा जरा अशी चेचा जरा आणि ठेचून त्याच्यामध्ये थोडासा मध घाला आणि मोहरी आणि मध एकत्र मिश्रण करून त्याचा वास बाळाला द्या. मित्रांनो, हे खायला देऊ नका, फक्त वास द्या. त्या वासाने तुमच्या बाळाच्या छातीतील कफ पूर्णपणे नसलेला तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, पुढचा उपाय आहे, आपल्या घरात हळद असते, हळकुंडाची हळद बनवलेली अत्यंत चांगली. केमिकलयुक्त हळद घेण्यापेक्षा हळकुंडापासून बनवलेली हळद घ्या आणि एक कपभर दूध घ्या, त्याच्यामध्ये एक दोन तुकडे दालचिनी टाका. हळद, दूध आणि दालचिनी यांचं मिश्रण गरम करा आणि गरम केलेलं मिश्रण ते जेव्हा आपण रात्री झोपतो त्यावेळेस हे जर मिश्रण घेतलं तर शंभर टक्के आपला छातीतील कफ नष्ट होतो आणि आपला सर्दी खोकला हा गायब झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, पुढचा उपाय आहे साधा सोपा, गाईचं तूप, हळद आणि गूळ. गाईचं तूप एक चमचा घ्या, एक चमचा हळद घ्या आणि गूळ साधारणतः छोटासा खडा घ्या. या तिघांचं एक जिन्सी मिश्रण करा, त्या पाण्यामध्ये खला पूर्णपणे आणि थोडंसं कोमट करा. ती कोमट केलेलं सेवन केल्यास सर्दी खोकला आपला गायब होतो. मित्रांनो, सर्दी आणि खोकल्यापासून जर हमखास आराम मिळवायचा असेल तर छोटासा आल्या तुकडा घ्या, थोडेसे गवती चहा घ्या, काळी मिरी दोन चार घ्या, जिरे आपल्या घरात असतात जिरे घ्या, थोडंसं मी अर्धा चमचा जिरे घ्या, अर्धा चमचा ओवा घ्या, थोडासा गूळ घ्या आणि या सर्वांचं एक जिन्सी मिश्रण तयार करून काढा तयार करा. हा काढा संध्याकाळी झोपताना घेतल्यास आपल्या छातीत कफ पूर्णपणे नष्ट होतो, घशा त्रास नष्ट होतो, ऑक्सिजन भरपूर प्रमाणात आपल्याला मिळतो, त्याचप्रमाणे आपल्याला आराम चांगला मिळतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.